सोलापूर शहरातील पार्क स्टेडियम जवळील वीर सावरकर जलतरण तलावात युवक प्रवीण शिवानंद बहिरमठ, वय बावीस, राहणार भवानीपेठ, रूपा भवानी मंदिराजवळ, सोलापूर हा बुडालेल्या अवस्थेत मिळून आल्याने त्यास नागरिकांनी बाहेर काढले. दरम्यान उपचारासाठी सोलापूर शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच तो मयत झाला असल्याचे डॉक्टरांनी घोषित केले होते. सोमवार दिनांक तीन जून रोजी दुपारी ही घटना घडली होती. दरम्यान महापालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांनी या प्रकरणी वरिष्ठ नियंत्रण अधिकारी यांना वेळोवेळी माहिती देणे आवश्यक होते. या प्रकरणी पोलिसात काय नोंद झाली, संबंधित जलतरण तलावामध्ये नेमके काय घडले या संदर्भात माहिती घेऊन कळवणे गरजेचे होते. त्यामुळे प्रशासकीय कामात निष्काळजीपणा प्रकरणी महापालिका क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप यांना महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. येत्या सात दिवसात याबाबत क्रीडा अधिकाऱ्यांनी उत्तर देण्याचे नोटीसद्वारे स्पष्ट केले आहे. वीर सावरकर तलाव चालवण्याचा मक्ता पुणे येथील मक्तेदाराकडे देण्यात आला आहे. मक्ता देताना संबंधितांबरोबर आवश्यक अटी व शर्थींसह करार करण्यात आला आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षकासह आवश्यक त्या उपाययोजना ठेवण्याच्या सूचना त्या करारात नमूद आहेत. पोलीस तपासामध्ये नेमके कारण स्पष्ट होणार आहे. त्यानंतरच या प्रकरणी महापालिका प्रशासनाकडून नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल, असे महापालिका उपायुक्त मच्छिंद्र घोलप यांनी स्पष्ट केले आहे.